सरकारने पंधरा नोव्हेंबर हा बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा करावा असं दोन हजार एकवीसपासून सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्यांना माहितीच आहे की मला कविता लिहायला खूप आवडतं, तर मी त्यांची माहिती कवितेच्या स्वरूपातच तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते आणि तुमची मला साथ हवी. ज्यावेळी मी प्रश्न विचारेल तुमच्याकडून उत्तरं आली पाहिजे आणि थोडं चाल लावण्याचा प्रयत्न करा, तर समजून घ्या. गोष्ट आपल्या देशाची, गोऱ्या हुकुमशाहीची, नाही घ्यायची माघार सातही देशभक्तांची. त्यात होता एक वीर, जन्म झाला झारखंड, नाव बिरसा मुंडा हो, ऐका तुम्ही त्याचे बंड. कोणाचे बंड ऐकायचे आता आपल्याला? हा, बिरसा मुंडांचे. असे तारीख पंधरा नोव्हेंबर तो महिना, माझी आदिवासी जात केली त्याने ही गर्जना. कुठल्या जातीचे होते ते? हा, आदिवासी जातीचे. निसर्गाशी त्याचे नाते, प्रेम जमिनीवरही, अतिरेक ब्रिटिशांचा, बंड केले दिशा दाही. तर आदिवासी जमात सगळ्यांना माहिती की डोंगराळ वनांच्या भागामध्ये राहणारी, तर त्या ठिकाणी ब्रिटिशांचा अतिरेक झाला होता, म्हणून या बिरसा मुंडा यांनी त्यांच्याबद्दल बंड पुकारले. अंधश्रद्धा, भेदभाव, अन्याय की मद्यपान याची बंधने तोडून आदिवासी दिले ज्ञान. तर पूर्वीच्या काळी आदिवासी समाजापर्यंत ज्ञान पोहोचलेले नव्हते, त्यामुळे त्यांच्यामध्ये अंधश्रद्धा, भेदभाव खूप प्रमाणामध्ये होती, त्यामुळे ते मागे पडत होते. तर त्यांनाही ज्ञान देण्याचं काम या बिरसा मुंडा यांनी केले होते. राज ब्रिटिश लोकांचा आदिवासींची जमीन, करी बिरसा विरोध, जागे त्यांचा स्वाभिमान. पेटवली ही मशाल आदिवासींच्या मनात, सुरू झाली चळवळ, नाव ते उलगुलान. बघ, आदिवासी भाषेमध्ये उलगुलान हा शब्द आहे, तर उलगुलानचा अर्थ म्हणजे मोठी क्रांती. मराठी भाषेमध्ये उलगुलान म्हणजे काय? मोठी क्रांती. तर आदिवासी जमातीमध्ये त्यावेळी बिर बिरसा मुंडा यांनी उलगुलान ही चळवळ सुरू केली होती ब्रिटिशांच्या विरोधात. जल जंगल जमीन आहे कायम आमची, अशी देऊन घोषणा, झोप उडविली गोऱ्यांची. गोऱ्यांचे हे सरकार असे कापे थर थर, देई बिरसा घोषणा, सोडा भारत लवकर. गोरे म्हणजे कोण?
हा ब्रिटिश सरकार. किती वेळा झाला दंड, ना बिरसा सोडे बंड, असा आदिवासी वाघ डाव साधून जेरबंद. बघा, मग सगळ्यांना इतिहास माहितीच आहे की जे कोणी क्रांतिकारी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी पुढे आले, डाव साधून असू द्या किंवा फितुरीने असू द्या, त्यांना जेरबंद केलं गेलं आणि प्रत्येक वेळेला तो जो उठाव आहे तो दाबवण्याचा प्रयत्न केला. त्याच प्रकारे बिरसा मुंडा यांनाही ब्रिटिश सरकारने अटक केली. पुन्हा घेते. किती वेळा झाला दंड, ना बिरसा सोडे बंड, असा आदिवासी वाघ डाव साधून जेरबंद, नाव आजही अखंड घेई भारत वर्ष हे आदिवासींचे प्रतीक, धन्य बिरसा मुंडा ते. म्हणजे आज पूर्ण भारतवर्षामध्ये आदिवासींचं प्रतीक म्हणून बिरसा मुंडा यांची ओळख आहे. शेवटी आज पंधरा नोव्हेंबर जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा करू आपण सगळे बिरसांना आपला मानाचा मुजरा. तर अशा प्रकारे हे आदिवासी समाजातील क्रांतिकारक की त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला झाला आणि आदिवासी समाजामध्ये ब्रिटिशांनी जे काही अन्याय अत्याचार सुरू केले त्याला वाचा फोडण्याचं काम बिरसा मुंडा यांनी केलं होतं आणि त्यांच्या कार्याला थोड्याफार प्रमाणात त्यावेळी यश मिळालं आणि तिथूनच आदिवासींमध्ये सुद्धा एक वेगळ्या क्रांतीची सुरुवात झाली. आणि आज आपण बघतो की भारत सरकारने दोन हजार एकवीस या वर्षापासून पंधरा नोव्हेंबर हा दिवस जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आणि आपण आज बिरसा मुंडा हे आद्य क्रांतिकारक यांची आठवण ठेवून, त्यांच्या कार्याची आठवण ठेवून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करू. Thank you.